आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भूजल समृद्ध ग्राम स्पर्धा सन 2022-23चा जिल्हास्तरीय प्रथम पारितोषिक ग्रामपंचायत काऱ्हाटी, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांना प्राप्त झालाय. दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी शिवाजीनगर पोलीस मुख्यालय पुणे या ठिकाणी उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा पार पडला. सदर स्पर्धेसाठी काऱ्हाटी ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच सौ दीपाली योगेश लोणकर तसेच ग्रामसेविका सौ पूनम बापूराव गायकवाड यांनी पुरस्कार स्वीकारला. तसेच द्वितीय क्रमांक सोनारी ग्रामपंचायत, तालुका पुरंदर, 30 लाख रुपये सोनारी ग्रामपंचायतच्या वतीनं भारत शांताराम मोरे सरपंच आणि सौ अर्चना सुभाष महाजन ग्रामसेविका यांनी बक्षीस स्वीकारले. तसेच या स्पर्धेतील तृतीय क्रमांक चांबळी ग्रामपंचायत, तालुका पुरंदर, बक्षीस 20 लाख रुपये ग्रामपंचायतच्या वतीनं सौ प्रतिभा संदीप कदम सरपंच आणि रमेश काशीनाथ राऊत ग्रामसेवक यांनी सदर बक्षिसाची रक्कम स्वीकारली. अशा स्वरूपात अटल भूजल योजना, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा पुणे, पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे सदर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.